गैरसमज. माझ्या बोलण्याचा, वागण्याचा अर्थ तो स्वतःच लावत जातो आणि म्हणूनच गैरसमज होतो. माझा खुलासा न ऐकताच एकतर्फी निर्णय घेत जातो आणि गैरसमज होत जातो. माझ्याविषयी अनुमान आणि अंदाज तो स्वतःच लावत जातो आणि म्हणूनच गैरसमज होतो. मी केलेलं कृत्य गुन्हा मानून त्याचा पंचनामा तो दुनियेसमोर वाचत राहतो आणि म्हणूनच गैरसमज होतो. माझ्या चुकांचा त्यांच्या बुद्धीने काढलेला निष्कर्ष तो जगासमोर मांडत राहतो, म्हणूनच गैरसमज वाढत जातो. गैरसमजामुळे चांगल्या नात्याचा विनाश आणि अंत होत जातो. सुखी जीवनाचं तुमचं नातं हळूहळू संपत जातं. चुकले जरी कुणीही तरी समोरासमोर बसून बोला. त्यानेच गैरसमज दूर होतो आणि जिव्हाळा कायम राहतो. मनं जुळतात आणि आपुलकीसुद्धा वाढत जाते. यालाच तर खरं प्रेम म्हणतात. यालाच तर खरं प्रेम म्हणतात.